नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रातील प्रसंग पाहत आहोत. चला तर ऐकूया. हरिओम. शिनोरे येथे कृष्णराव पेंढारकर म्हणून एक गृहस्थ कोर्टात एक साधा कारकून म्हणून काम करीत होते. ते रोज महाराजांच्या दर्शनास नेमाने जात असत. महाराजांच्या भिक्षेच्या वेळी गावातील दक्षिण ब्राह्मणांची घरे पेंढारकर दाखवीत असे. एक कळशी भरून पाणी पुढे टाकत असत आणि त्याच्यावरून महाराज चालत येत असत. तीन घरची भिक्षा महाराजांनी मागावी. येताना नर्मदेच्या पाण्यात आपली माधुकरीची झोळी बुडवून मग मंदिरात यावे. तेथे आधीच पेंढारकरांनी शेणाने जागा सारवलेली असायची. त्यावर बसून महाराज अन्नाचे तीन भाग करत. यापैकी एक नर्मदा मातेस, दुसरा गाईला व तिसऱ्या भागाचे ते स्वतः सेवन करीत. एखाद्या वेळेस विटाळ झाल्यास ते अन्न नर्मदेत तसेच सोडून देत. त्या दिवशी मात्र त्यांचा उपवास करे. परंतु त्या दिवशीही पाठ प्रवचन मात्र नित्य नेमाने होत असत. पेंढारकरांची सात्विक वृत्ती पाहून त्यांना महाराजांनी एक मंत्र देऊन त्याचे अनुष्ठान करण्यास सांगितले व ते त्यांनी श्रद्धेने पूर्णही केले. पुढे त्यांना चांगली नोकरी मिळाली. नोकरीत मन लावून त्याने काम केलं. पुढे ते मामलेदारांच्या जागेपर्यंत पोहोचले. शेवटी पेन्शनही मिळाले. काम चोख तर व्यवहार चोख. लक्ष द्या, व्यवहारामुळे एकीकडे प्रारब्ध संचित होत असतं तर दुसरीकडे तोच व्यवहार प्रारब्धाला क्षीण करतो. हा व्यवहार समजल्याशिवाय त्याच्यावर विजय मिळवता मात्र कोणालाही येत नाही आणि कोणी योगी होऊही शकत नाही. योग मार्गाचे यम आणि नियम हे व्यवहार शुद्धीसाठीच असतात. योगाचा साधनक्रम यम नियमातूनच चालत असतो. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि परिग्रह हे 5 यम आहेत. त्याच्या पालनासाठी आत्मानुसंधान, आत्मानुशासन आहे. त्यासाठी शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रतिष्ठान हे 5 नियम घालून दिलेले आहेत.
व्यवहार शुद्धीच्या अभ्यासामुळे भूतकाळातील भोग भोगलाही जातो आणि भविष्यातील प्रारब्धही निर्माण होऊ शकत नाही. हेच लक्षात घ्या. हाच कर्मयोगाचा हेतू आहे, हाच वासनाक्षयाचा मार्ग आहे. या यमनियमांच्या आधारे उदारशीलता, सहनशीलता, क्षमाशीलता, रोग द्वेष रहित वृत्ती, नम्रता, परिहित विचार, गंभीरता, निंदा न करणे किंवा न ऐकणे या गोष्टींचा उदय यातून होत असतो. आपण फक्त कर्म करतो, फळ मात्र ईश्वर देतो. याच व्यवहार शुद्धीने अंगी उपासनेचे बळ आपल्याला येते व पुढचा मार्ग आपल्याला मोकळा होत असतो. आता ज्यावेळी संपूर्ण आयुष्य हेच परमात्म स्वरूप होऊन जाते त्यावेळेस व्यवहार हा केवळ घडत असतो, परंतु तो घडत असतानाही त्याची इंद्रिये त्या व्यवहारात नसतातच मुळे. असा हा एक अद्वैती आनंद त्यात असतो. व्यवहारातील बाह्य घटना या घडत असतात, परंतु पारमार्थिक दृष्ट्या तिथे काहीच घडत नसते, कारण इंद्रियांनी विषयांचा भोग घेतला तरी तेथे वेगळेपणा नसतोच, तेथे एक रूपपणा असतो. अद्वैत अनुभवाला येतो. यापुढे तेथे सर्वत्र आनंदही आनंद दिसू लागतो, कारण इंद्रियांनी विषय हे ग्रहण केलेले की दिसणारे विषय आणि इंद्रिये यांच्यातील वेगळेपणा संपुष्टात येत असतो. त्याची इंद्रिये सर्व कर्तव्य पार पाडत असतात, परंतु तो कुठल्याच कार्यात क्षणभर सुद्धा गुंतत नाही. तो सर्व विहित कर्म करूनही तो अकर्मच असतो. हे आहे व्यवहार शुद्धीचे फायदे. असो, इथंच थांबू, परत भेटू पुन्हा एका प्रसंगात. Gurudev दत्त.